सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
प्रकाश संकपाळ कर्जतचे नवे उपविभागीय अधिकारी, बुधवारी स्वीकारला पदभार. शासनाकडून प्रशासकीय बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये कर्जत उपविभागीय अधिकारीपदी प्रकाश संकपाळ यांची पदस्थापना करण्यात आली आहे. दरम्यान दिनांक 7 ऑगस्ट रोजी संकपाळ यांनी कर्जत येथील पदभार स्वीकारला आहे. या प्रसंगी कर्जतमधील अधिकारी वर्गाकडून त्यांचे स्वागत करण्यात आले आहे. कर्जत खालापूर या दोन्ही तालुक्याचे उपविभागीय अधिकारी अजित नैराळे यांची शासनाकडून बदली करण्यात आल्याने रिक्त जागेवर प्रकाश संकपाळ यांना पदस्थापना देण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर, कुर्ला येथे प्रांताधिकारी अशी प्रशासकीय सेवा प्रकाश संकपाळ यांनी केली आहे. कर्जत खालापूर एका तालुक्यात हरितपट्टा तर दुसऱ्या तालुक्यात औद्योगिक क्षेत्र असलेल्या भागात नवे प्रांताधिकारी यांचे कसब लागणार आहे. दरम्यान नवे प्रांताधिकारी प्रकाश संकपाळ यांनी कर्जत येथील प्रशासकीय भवनात पदभार स्वीकारल्यानंतर त्यांचे कर्जतचे तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ, नायब तहसीलदार सचिन राऊत, महसूल नायब तहसीलदार सोपान बाचकर, खालापूरचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी डी. डी. टेळे, कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे आदी अधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. रायगड कर्जतहून संपादक बाळू गुरव.